नमस्कार, मी सुनील बाबा नगरे, मी राहणार वळसंग, तालुका दक्षिण solapur. मी आत्ता जस्ट तहसीलदार साहेबांना एक निवेदन देऊन आलेलं आहे. आमच्या साईडला म्हणजे गट क्रमांक 36मध्ये डांबरीकरण आणि RMC plant झालेलं आहे. त्याचा त्रास आम्हाला आजूबाजू शेतकऱ्यांना भरपूर होऊ लागले आणि त्याची दखल तहसीलदार साहेबांना निवेदनद्वारे दिलेले आहे आणि ते निवेदन त्यांनी हे करून म्हणजे निवेदन स्वीकारून त्याच्या योग्य ते कारवाई करावी, आमच्या सर्व शेतकरी बांधवांचा आमचं म्हणणे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही डांबरीकरण आणि RMC plant तिथं झालेले आहे, हे अवैधरित्या चालू असल्यामुळे आजूबाजूला भरपूर म्हणजे शेती आणि इतर जे बागायत क्षेत्र आहे त्यांना आणि आपल्या व्यावसायिकांना थोडे त्रास होऊ लागले. विहिरीला आणि विहिरीमधलं पाणी म्हणजे सगळं डांबरीचं कण थर साचू लागल्यामुळे पियालासुद्धा खूप म्हणजे अवघड होत चाललेलं आहे. त्यामुळे आमच्या एक तहसीलदारांना निवेदनद्वारे हे कळवण्यात आलं की हे जे काही डांबरीकरण आणि RMC plant आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी. आमची सर्व म्हणजे गावकऱ्यांची आणि शेतकऱ्यांची आमची मागणी त्यांना निवेदनद्वारे दिलेली आहे.